Samaj TV द्वारा आयोजित गीत गायन महास्पर्धेसाठी मी माझे एक गीत सादर करीत आहे. चांदण्याची छाया, कापराची काया, चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिला पिलावरी, भीमाई परी चिला पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, पंख पांघराया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया, कापराची काया, चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता, लोपली निराशा, लोपली निराशा आता, लोपली निराशा. 7 कोटीमधी विकासाच्या आधी, 7 कोटीमधी विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, विकासाचा पाया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया, कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नेते नवे मलाईचे धनी, वामनाच्या मनी येते जुन्या आठवणी, वामनाच्या मनी येते जुन्या आठवणी. झुंज दिली जरी, झुंज दिली खरी राम कुंडावरी, झुंज दिली खरी राम कुंडावरी, दगड गोटे खारा होता माझा भीमराया, दगड गोटे वारा होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.